दयेचा सागर होतीस, प्रेमाची घागर होतीस, लहान थोरांची माऊली होतीस, आम्हा सर्वांची सावली होतीस, घरातलं एक गाव होतीस, कुटुंब सागरातील नाव होतीस. प्रेम स्वरूप आई, वात्सल्य सिंधू आई, बोलावू तुझं आता कोणत्या उपायी. कैलासवासी सौ कुसुमताई भीमराव पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली. दशक्रिया विधी मंगळवार दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता. स्थळ भवानी बागेसमोर, नवीन बाईशहा मंगल कार्यालय, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. शोकाकुल श्री भीमराव बाबूराव पवार दिवाणजी, सौ स्नेहजा रत्नाकर पाटील, कपिल भीमराव पवार, श्रीराम भीमराव पवार, श्रीनिवास भीमराव पवार, समस्त पवार परिवार आणि आप्तेष्ट. प्रवचनकार हरिभक्त परायण दीपक महाराज देशमुख सुगावकर यांचं प्रवचन होईल. निवासस्थान गगन सावली, रहाणे मळा, म्हसोबा मंदिरजवळ, संगमनेर.